सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तू असता बरोबरी माझ्या कामी उगीच भ्यावे. तू असता बरोबरी माझ्या कामी उगीच भ्यावे. अवतीभवती माझ्या दत्ता तूच सर्वस्वी असावे. तू असता बरोबरी माझ्या कामी उगीच भ्यावे. काळोख्या अंधारात तू प्रकाशाचा किरण व्हावे. काळोख्या अंधारात तू प्रकाशाचा किरण व्हावे. माझ्या अंतरपटलावर सदोदित गुरुदत्ता तूच अवतरावे. तू असता बरोबरी माझ्या कामी उगीच भ्यावे. तुझी गोड साथ अशीच मिळू दे जन्मोजन्मी. तुझी गोड साथ दत्ता अशीच मिळू दे जन्मोजन्मी. तुझे नाम ओठावरती माझ्या नित्य वसावे. तू असता बरोबरी माझ्या दत्ता कारे उगीच मी भ्यावे. तू असता बरोबरी माझ्या दत्ता कारे उगीच मी भ्यावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.